नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. आपल्यासोबत आहेत नाना पाटेकर. सर, सगळ्यात पहिल्यांदा तर आता तुम्ही तुमच्या जे फॅन्स आहेत किंवा लोक आहेत त्यांना पत्र पाठवतायत, कित्येक वर्षानंतर पत्र येत आहे, मला पत्राची कल्पना कशी सुचली आहे?
होय. नाही, एक तर मुळामध्ये बघ, तुला आलेला एस एम एस आणि तुला आलेलं पत्र याच्यामध्ये फरक आहे. पूर्वी अगदीच आवर्जून फोन सुद्धा आपण करायचो नाही, प्रत्येकाच्या घरी फोनही नव्हता. पण त्या पत्राची अवीट गोडी आहे. म्हणजे माझ्याकडे अजून किती फाईल्स आहेत अशा की ज्याच्यामध्ये मी सगळी जुनी पत्र जपून ठेवलेली आहेत. माझा मित्र आहे माधव लिमये, मी त्याला आवर्जून पत्र लिहायचो. तो कामानिमित्त दुबईला होता, मस्कतला होता. तर मला पत्र लिहिणं ही माझी आवड आहे. एक तर मला माझं अक्षर जरा बरं आहे, मी जे जे स्कूलला होतो आणि माझा विषय लेटरिंग होता, त्यामुळे अक्षय जरा थोडं हा म्हणजे स्वभाव नसेल पण अक्षय वळणदार आहे.
छान आहे तुमचं, सगळ्यांनाच माहित आहे.
तर त्यामुळे पत्र लिहिण्याची हे आली. आम्ही आपल्या marathi सिनेमाला पब्लिसिटीसाठी तितकं बजेट नाही. आता तू सिनेमा हिंदी पटकन जाऊन बघशील, ॲनिमल पाहिलास?
अजून नाही पाहिलाय, झिम्मा टू पाहिलाय, पण जो सिद्धार्थ चांदेकरचा आहे ना, हा,
नाही पाहिलं. अरे झिम्मा टू, मला म्हणजे झिम्मा टू झिम्मा टू ना कसं आहे,
एकदम मस्त.
गोड करायला पहिलाही छान होता. तर मला असं वाटतं की marathi सिनेमे तुम्ही आवर्जून पाहायला पाहिजे. हा, आता प्रत्येक सिनेमाची प्रत तेवढी असेलच, तेवढा चांगला असेलच हे मला नाही सांगता येणार, पण ज्यावेळी जर तुम्ही ऐकता दुसरा कोणीतरी सांगतो की नाही खरं छान आहे, तर तुम्ही अगदी आवर्जून, नाही तर marathi सिनेमा टिकणार नाही. पण मग मग त्याच्या वेगवेगळ्या क्लुप्त्या काढाव्या लागतात, काय पब्लिसिटी करायची, कशी करायची. पत्र ही माझ्या दृष्टीनं अतिशय जीवाभावाची गोष्ट आहे आपल्या अगदी. तर त्यामुळे त्या पत्र प्रत्येकाला तुला आल्यानंतर की तू ये ग बाई ग, हा सिनेमा माझा इतक्या वेळ पाच जानेवारीला रिलीज होतोय तर तू पाहतो, तर त्याची गंमत काहीतरी वेगळी आहे. त्यामुळे ते केलंय खरं, आवडेल लोकांना, आवडतं. मला किती सारखे मेसेजेस येतात आणि बरं वाटतं ते आपण काहीतरी ठरवलं आणि ते लोकांना आवडतंय म्हटलं तर बरं वाटतं. अजून काय,
तुम्ही शेवटचं पत्र म्हणजे ह्या शिवाय म्हणजे ओले आलेच्या आधी शेवटचं पत्र कोणाला कधी लिहिलेलं आठवतंय?
मी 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 हो मी शेवटचं पत्र म्हणजे मगाशी सांगितलं, माधव लिमये हा माझा जो मित्र आहे, मी जास्त करून त्याला त्याला आणि रमाला त्याची बायको त्यांनाच मी पत्र लिहायचो. तर शेवटचं सुद्धा पत्र मला वाटतं मी माधवलाच लिहिलेलं.
पण नाही, त्याच्यानंतर सुद्धा मी पत्र लिहिली, पण मग त्या पत्राला पत्राचं स्वरूप नव्हतं की मी ते लिहिलं, मग बंद केलं, मग तुझ्याकडे दिलं, तू त्यांना दे, तशा पद्धतीनं झालं.
हा.
पण ते पोस्टात टाकायचं, भारत डाकने तुमच्या घरी येणार, त्याची गंमत पोस्टमन घरी येणं म्हणजे मला तुला खरं सांगतो, आमची आई पोस्टमन जर का जेवणाच्या वेळेला घरी आला तर त्याला जेवल्याशिवाय कधी पाठवायची, बस रे बाळा ते बस तिथे. बरं, आई आमची कोकणातली, शिव्या खूप द्यायची. म्हणजे तो म्हणला नाही नाही मी आता मग काहीतरी एक शिवी हा सोडून बस पहिले बसणार, त्याला जेवायला घालणार. नातं होतं तुमचं पोस्टमनशी, तो परका नव्हता, तो तुमचा घरातला होता. तर ती संपली, ती ती सगळंच एक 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 कल्चर संपत झालं. जसं पहिली दुराच्या इंजिनवाली गाडी होती ती गेली, तो आवाज झुक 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 खरा. आम्ही आता ज्यावेळी लहान असताना खेतवाडीमध्ये राहत होतो त्यावेळी ट्राम होत्या. तुम्हाला लोकांना ट्राम माहिती नाही, तर आम्ही ट्राम मध्ये तर ती सावकाश ती धावता धावता सुद्धा पकडायला यायची.
माहीतच नाही.
आम्ही अतिशय घाणेरडी गोष्ट करायचो. पूर्वी एक एवढीशी छोटीशी बाटली यायची, त्याच्यामध्ये बडीशेपेच्या गोळ्या असायच्या वेगळ्या रंगीबेरंगी. त्या खाऊन झाल्यानंतर लाल केपा असतात ना फटाके अशा पिस्तूल मधल्या, तर आम्ही त्याच्यात दाबून भरायचो अशा, आणि मग ते वरचं रबरी बूच असं लावायचं आणि त्या ट्रामच्या फाट्यावर ठेवायची ती, आणि त्याच्यावरनं जर गाडी तर रुळ गेला की तो मोठा व्हायचा.
हा, फुटतात. हा.
पण त्यावेळी कधी हे सम लक्षात नाही यायचं की त्यातली काय सोडून कोणाच्या गेली, डोळा फुटला, हे आम्हाला ते लहान असल्यामुळे कळायचं नाही. पण तो आमचा एक खेळ होता त्यावेळेचा. मग काय जुन्या सगळ्या आठवणी.
या चित्रपटातील वडील हे एकदम मस्तीखोर आहेत. तुम्ही खऱ्या आयुष्यात एक वडील म्हणून कसं
परिस्थितीनं परिस्थितीनं त्याला तसा बनवलेला आहे.
हं.
तुम्हाला त्या सिनेमामध्ये मग लक्षात येईल तो खरंच मस्तीखोर आहे, तो नेमका काय आहे, तो असा का वागतोय, तो फार काहीतरी वेगळ्याच कारण आहेत त्याच्या मागे.
हं. हं.
अपरेंटली त्याचा हा पुरखा त्याचा फार सुंदर आहे. मी एरवीच्या माझ्या आयुष्यामध्ये सुद्धा वाचटपणा माझा तो अंगभूत भाग आहे माझा, तेच आहे.
तुमचं मल्हार सोबतचं नातं कसं आहे? हं.
मल्हार आणि मी आम्ही खूप छान मित्र आहोत. त्यामुळे तुम्हाला ते कळायला पाहिजे की मित्र कधी, बाप कधी, हे तुम्हाला लक्षात आलं की मग सोपं जातं ते. आणि मल्हार हा अतिशय गोड मुलगा आहे माझा. हा प्रसाद हाही मुलगा माझा मोठ्या भावाचा, पण तो माझ्याचकडे आहे लहानपणापासून. त्यामुळे हा धाकटा, मल्हार मोठा, त्याच्यापेक्षा मोठा सचिन. अशी माझ्या भावाची मुलं दोघं असली तरी ती माझीच आहेत. पण ते फार गोड मुलं आहेत. त्यामुळे
मग ते तुम्हाला घाबरतात?
हा म्हणजे काही चूक केली तर मुस्काटीत देतो, पण हल्ली चुकायला ते घाबरतात कारण मुस्काटीत खावी लागेल.
हं. हं.
पण पण ते तुम्हाला बाप म्हणून तुमच्याबद्दलचा तेवढा धाक वाटायलाच पाहिजे. माझा बाप माझा मित्र आहे, पण म्हणून बापाने तुमच्या खांद्यावर हात टाकला म्हणून तुम्ही बापाच्या खांद्यावर हात टाकायचं का नाही हे ठरवा.
बाप तुम्हाला बरोबरीनं वागवतो म्हणून बापाला तुम्ही बरोबरीनं नाही वागवायचं. बापाच्या बद्दलचा तो आब आणि तो आदर जो आहे तो तुम्हाला ठेवायलाच. म्हणजे आमच्याही बाबतीत आमच्या बापानं आम्हाला कधीच हे केलं नाही, पण तरी सुद्धा आम्ही असेच होतो. पण ते होतच तसं. तुलाही माहिती आहे ना की आपण अगदी आईशी आपण जितक्या मोकळेपणानं असतो तेवढ्या बापाशी कधीच होत नाही.
नाही. नाही.
कारण तो एक आदरयुक्त जरब असते, दरारा असतो, तो राहतोच.